हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मजेतच असाल, मी पण मजेतच आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय आज अशी नवीन रेसिपी घेऊन आली आहे. अगदी झटपट वाटते तेवढी अवघड नाही आहे, अगदी सोपी आहे. बघता क्षणी तुम्ही सुद्धा करणार. तर मी मस्त रात्री भिजून घेतलेले होते साबुदाणा. बुडून एक इंच पाणीवरती आलं की अशा पद्धतीने आपण आहे ना साबुदाणा भिजवायचा. जसं खिचडीला भिजवतो ना त्याच पद्धतीने, पण रात्री भिजवायचा आणि सकाळी आपण त्याची रेसिपी बनवली आहे. तर बघू शकता मस्त एक चाळणी घेतली, चाळणीला तेल लावून घेतलं. कढाई मी आधीच हीट करायला ठेवलेली आहे. पाणी ठेवून अशा पद्धतीने तेल टाकून घेतलं. साबुदाणा व्यवस्थित मोकळा मोकळा करून घेतलेला होता. अशा पद्धतीने चाळणीत टाकून घ्यायचा. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये अगदी झटपट होतो आणि फराळाला काहीच ऑप्शन नसेल तर पटकन आपण हे चटपटीत गोड गोड याच्यामध्ये बनवू शकतो, तिखटसुद्धा बनवू शकतो. अगदी मस्त अशी रेसिपी आहे. मी एक कढाई घेतली, कढाईमध्ये लिंबू टाकून घेतला की क्षार तयार होत नाही म्हणून. तर त्याच्यावर आता मी ना पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, त्याच्यावर ही चाळण ठेवून घेतलेली आहे. आता आपण एक ताट ठेवून घेणार आहोत. ताटा ताटावरती खलबत्ता ठेवून घेणार आहोत, वाफ बाहेर येऊ नये म्हणून. अशा पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात. व्हिडिओ स्किप न करता पहा. अगदी घरातच पन्नास साठ रुपये पाव किलो भेटणारी वस्तू अगदी वीस रुपयेमध्येच तुम्ही बनवू शकता. बघू शकता अगदी छान वाफून झालेला आहे. दहा ते दहाच मिनटं आपल्याला वाफवायचा आहे, जास्त वेळ वाफवायचा नाही. अगदी छान असं ग थंड पाणी मी एका कढाईत घेऊन घेतलं, त्याच्यात स जेवढा साबुदाणा वाफवला आहे तो गरम प गरम गरमच आपण टाकून घ्यायचा. अगदी थंड पाण्यामध्ये अगदी मोकळं मोकळे करून घ्यायचा. बघू शकता अगदी मोत्यासारखे दाणे तयार होत, मोकळे मोकळे होतात. बघू शकता या पद्धतीने चाळणीत आता आपण आहे ना चाळणीत चाळून घेणार आहोत. अशा पद्धतीने या पद्धतीने पाणी एका साईडला करून घेतलं. गा गाळणीमध्ये व्यवस्थित वरती साबुदाणा आलेला आहे, थोडासा नितरून घेणार आहोत. या पद्धतीने अगदी मोत्यासारखा मोकळा मोकळा झालेला आहे, अगदी झटपट होते. अशा पद्धतीने मी एक तुम्ही प्लास्टिकचा कागद वापरा, मला ना भेटला नव्हता त्याच्यामुळे मी साडीवरतीच टाकलेला आहे. तर प्लास्टिकच्या कागदावरती अगदी लवकर झटपट निघतं. तर मी या पद्धतीने असं झटकून झटकून टाकलं की एक एक असं साबुदाणा असा मोकळा मोकळा होतो आणि वाळायला सुद्धा लवकर वाळतो. ह्या पद्धतीने बघू शकता मस्त. आता मी पूर्ण साबुदाणा मी ह्याच पद्धतीने टाकून घेणार आहे, मोकळा मोकळा टाकून घेणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, बघू शकता अगदी माझा सगळाच साबुदाणा टाकून झालेला आहे. दोन दिवस मी मस्त वाळून घेतलं. आता बघू शकता अगदी मोत्यासारखे छान असे वाळून झालेलं आहे. या पद्धतीने आणि प्लास्टिकच्या कागदावरती अगदी लवकर निघतं, साडीवरती खूप उशीर होतो एक एक दाणा काढायला. तर तुम्ही सुद्धा मस्त प्लास्टिकच्या कागदावरती सु सुकवायला घाला, दोन दिवस सुकून घ्या. आता ह्या मस्त असा साबुदाणा अगदी छान वाळून झालेला आहे. बघू शकता एक एक दाणा असा मोकळा मोकळा झालेला आहे आणि चटपटीत बनवू शकता. तुम्हाला वाटलं तिखट स्वीटमध्ये सुद्धा बनवू शकतात. आता वेळ न वाया घालवता आपण झटपट तळून घेणार आहोत. बघू शकता अगदी पॉपकॉर्न सारखेच आपले nylon sabudana तयार झालेला आहे. बघू शकता अगदी छान पॉपकॉर्न सारखे त तळून झालेले आहेत. त्याच्यानंतर आपण आहे ना थोडासा बटाट्याचा किस तळून घेतला. ही सुद्धा रेसिपी मी टाकलेली आहे व्हिडिओमध्ये. अशा पद्धतीने आता आपण शेंगदाणे तळून घेणार आहोत लाल होईपर्यंत. ते सुद्धा तळ ते सुद्धा तळून झालेले आहे. आता आपण आहे ना मस्त त्याला थोडंसं चटपटीत बनवणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण छान तळून घेतलं, एका पातेल्यात टाकून घेणार आहोत. पातेल्यात टाकल्यानंतर मीठ टाकून घेतलं, चवीनुसार मीठ टाकून घेतलं. लाल तिखट मी याच्यात धना जिरा कोणतीच पावडर ॲड नाही आहे. काश्मीरी मिरची पावडर दळले दळून घेतलेली, त्याच्यामुळे मी हे लाल तिखट टाकून घेतलं आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. बघू शकता अगदी कुरकुरीत झालेले, तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते, अगदी चटपटीत असे झालेले. जर तुम्हाला जर साबुदाणा खिचडी खाण्याचा कंटाळा आला असेल तर नक्कीच ही रेसिपी बनवा आणि स्वातीज कॉर्नर मराठीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.